तुझी चळवळ पुढे नेल्याशिवाय पर्याय नाही रक्त भीमाचे ज्याच्या अंगात ओरिजनल आहे त्याला कोणी रोखू शकत नाही आणि मनोज हा डी एस उभा होता आम्ही जेव्हा पायी निघालो प्रचाराला तेव्हा एकोडी मधून सतीश त्याचा साक्षीदार आहे तर पहिल्यांदा मनोजच्या घरी गेलो काकी घरी होती एकटी काढ घेतला गंजातला भात कालो आणि दरवाज्यावर बसून पत्नी जेवण करून पायाचा प्रसार केला this चळवळ पुढे नेल्याशिवाय पर्याय नाही रक्त भीमाचे ज्याच्या अंगात ओरिजनल आहे त्याला कोणी रोखू शकत नाही